आसपासचे जी प्रतिष्ठित लोक आलेली आहेत, आता सर्वांचं नाव घेणं एवढं काही नाही आहे, पण थोडक्यात मी या ठिकाणी प्रवचनकार आलेले आहेत. ह्या सर्व लोकांमध्येच आम्ही पण पाटणवरून आलेलो आहोत. जाधव साहेब गेली 5 वर्ष हा कार्यक्रम राबवतात. मला वाटतं एक 3 वर्षापूर्वी असंच विद्या शिंदे यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि कवी संमेलन घेतलं होतं. आणि कवी संमेलनामध्ये काही आमचे बरेचसेच कवींनी म्हणजे कविता वेगवेगळ्या पद्धतीच्या सादर केल्या होत्या. आणि तेव्हाच मला वाटते जाधव साहेब आपली भेट झाली होती. त्याच्यानंतर एक 2 वर्षामधल्या काळामध्ये काही आम्हाला येताही आलं नाही. पण काल आवर्जून पत्रिका पाहिली, त्यांनी फोन करून वगैरे सांगितलं आणि म्हणून आम्ही दोघी पाटणवरून, गाड्यांचे खूप प्रॉब्लेम आहे तिकडं, तरीसुद्धा आम्ही आपलं येण्याचा प्रयत्न केला. तर सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा माझा नमस्कार. तर हा कार्यक्रम खरोखर कौतुकास्पद आहे. आजच्या धावपळीच्या युगामध्ये अशी मुलं, पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहीत आहे, आज सगळं विज्ञान युगामध्ये मुलं शिकता आहेत, सगळ्या सुविधा आहेत, पालक सुशिक्षित आहेत आणि म्हणून आमच्यासारखी म्हणजे आमच्या म्हणजे आम्ही पण आता त्या पूर्वीच्या काळातनंच घडलेलो आहोत, पण तशी आज मुलं घडत आहेत. फार कौतुक करण्याचा काय विषय नाही, कारण कुटुंबच पूर्ण काय आहे, सुशिक्षित आहे किंवा आई वडिलांना जाणीव आहे की आम्हाला नाही जमलं किमान आमच्या मुलांना घडावं आणि म्हणून आपण घडवण्याचा प्रयत्न करत असतो. पण ह्या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की हे आत्ता रस्ते दिसत आहेत किंवा ह्या गाड्यांच्या सोयी आहेत, पण त्या जाधव साहेब ज्या काळामध्ये शिकले किंवा आम्ही शिकलो त्या काळातली जर परिस्थिती पाहिली तर खरोखर डोक्यावर म्हणजे विचार करण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत. आणि मग पालकांची असणारी परिस्थिती आणि त्याच्यातून त्यांनी आपली जी मुलं घडवली आणि ती मुलं अशी घडवलेली आहेत की आज वडिलांचं म्हणजे आपल्या वडिलांचं पुण्यस्मरण करणं खरोखरच मी जाधव साहेबांना मागे एकदा सांगितलं होते की पाटणमध्ये विक्रम बाबा जेव्हा उपाध्यक्ष होते सातारा याचे आणि त्यांनी ग्रंथ महोत्सव सातारचा पाहिला आणि त्यांच्या लक्षात आले की आपणही आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त असे कार्यक्रम घ्यावे. आणि गेली 10 वर्षे तिथंही बाबा आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेत असतात. 2 दिवसीय कार्यक्रम असायचा, विविध क्षेत्रातले मान्यवर बोलवले जायचे आणि खूप छान कार्यक्रम असा तो असतो, आजही आहे. 2 आणि 3 फेब्रुवारीला तो घेतात. आणि त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं की असा कार्यक्रम आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त अशा विविध माध्यमातून घेणारे कार्यक्रम जाधव साहेब आहेत. मला खूप त्यांचं अभिमान आहे किंवा त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की अशी मुलं घडणं आणि आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून आपण आज या टोकावरती गेलेलो आहे.
पण पाठीमागची आठवण ठेवून आपल्या वडिलांच्यासाठी हे सगळं करणं इतकं सोपं नाही, तितकं मन सुद्धा मोठं असावं लागतं. पैसा खूप असतो आजच्या जगात, असं कमी आहे असं नाही, कोण प्रत्येक जण आपापल्या परीनं आहे, पण त्या पैशाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या आई वडिलांची जाणीव ठेवणं, ह्या आई वडिलांच्यामुळं आपण घडलो आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काहीतरी करावं ही भावना बाळगणं खरोखर एक आदर्शवंत हा कार्यक्रम आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तर आपण पण आपली मुलं घडवत असतो. ह्याच्यातून एकच आजच्या तरुण पिढीनं, तरुण मुलींनी, मुलांनी लक्षात घेण्यासारखं आहे की आपण विज्ञानाकडे झेप घेत आहोत. अगदी कॉम्प्युटरच्या युगामध्ये वावरत असताना फक्त आजकाल जी नाती आहेत, हा ह्या नात्यामध्ये कुठंतरी दुरावा होत चाललेला आहे. आपुलकी, प्रेम, आत्मीयता ह्या गोष्टी खरोखर काळाच्या ओघामध्ये कमी होत आहेत. आता जर चित्र पाहिलं, आता पूर्वी एकत्र कुटुंब असायची आणि एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे काका, मामा, काकी, बहिणी हे सगळा गोतावळा जो असायचा आणि त्यांच्या प्रत्येकाच्या संस्कारातून आपल्यावर होणारे जे काही संस्कार होते आणि त्याच्यामुळे आपण घडत होतो, आजची त्याची जाणीव ठेवतो. आज काय झाले, विभक्त कुटुंब पद्धती आली आणि या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे काय झालंय, मी, माझी बायको आणि माझी असणारी मुलं, आपलं एवढंच विश्व राहिलेलं आहे. असू दे, ठीक आहे, मला असं नाही म्हणायचं काळाच्या ओघात आपण बदललं पाहिजे, पण शेवटी जुनं ते सोनं असतं आणि हे बदलत असताना आपण आपल्या मुलांवरती संस्कार घातले पाहिजेत. आम्ही कसे घडलो लपवू नका तुम्ही. काय होतं बऱ्याच वेळा, आज मी साहेब आहे, मी मोठ्या पदावर आहे, सगळं आहे आणि मग माझं मी कसं घडलो हे कसं सांगायचं, चुकीच्या पद्धती आहेत. दिवसभराच्या मला एक दोनच गोष्टी सांगाव्यास वाटतात. तुम्ही दिवसभर तुम्ही प्रत्येकजण आपापल्या व्यापामध्ये असता, नोकरीच्या, मुलं शिक्षणाच्या, बायको नोकरी असेल किंवा गृहिणी असेल, ठीक आहे, आपण एकमेकांची जरी भेट दिवसभरात जरी होत नसली, संध्याकाळच्या वेळी मात्र संध्याकाळचं जे जेवण आहे ते आपण एकत्र बसून करावं. त्याच्या पाठीमागचा उद्देश काय, आपण एकत्र जेवायला बसतो आणि त्यावेळी मग इकडच्या तिकडच्या गोष्टी निघतात. त्याचबरोबर आमच्या काळामध्ये काय घडलं, कुणी मदत केली, आम्ही इथपर्यंत कसे आलो आणि हे जे यश आहे ते कशामुळे आहे, या सगळ्या गोष्टींचा काय करावी, चर्चा व्हावी आणि त्यातूनच त्या मुलांच्यावरती काय करावं, आपण संस्कार घालावे आणि मग त्या मुलांनी सुद्धा आपण काय घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे हे आजच्या तरुण पिढीने सुद्धा काय केलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण सुद्धा जीवन जगताना आपण सर्वच आहोत, तुम्ही आहे, मी आहे, सिंहावलोकन आपल्या आयुष्याचं करावं. आपण सिंहावलोकन करत असताना पुढे जाण्याचे मार्ग सुद्धा आपल्याला खुले होतात. सिंह पहा, सिंह एवढा मोठा तो जंगलचा राजा आहे, हा, त्याला कोणाची भीती नाहीये, भीती बाळगायची काही गरज पण नाहीये, तरी सुद्धा तो 10 पावले, आपण ह्या गोष्टी लक्षात येत नाही. 10 पावले गेल्यानंतर तो पुन्हा पाठीमागं जरा वळून बघतो, पुन्हा पाठीमागं थोडंसं वळून बघतो आणि इकडची तिकडची चाहूल घेतो आणि पुन्हा चालायला लागतो. तुम्ही म्हणाला आपण काय असा विचार करणार आहे का एवढा असा? मग असं करण्याचं कारण काय? हा, आम्ही जंगलचा मोठा राजा आहे, सगळं काही माझं विश्व आहे, ठीक आहे, पण मी पुढे जात असताना माझ्या पाठीमागं काही नाहीये, डोळे नाहीये. मग एखादा हल्लेखोर असेल, एखादा शत्रू असेल किंवा एखादा कोणीही तो आपल्यावरती हल्ला करू शकतो. मग अचानकपणे आपण काही करू शकत नाही. म्हणून तो प्रत्येक वेळी पाठीमागं पुढं गेल्यानंतर 10 पाऊल पाठीमागं वळून बघतो. आपलं जीवन सुद्धा आहे, प्रत्येकानं पुढं जात असताना मागं वळून बघण्याचा प्रयत्न करत चला. आदर्शाशी स्थानी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आंबेडकरांच्या विषयी बोलावं तितकं कमीच होईल. कसे घडले, काय झालं आणि ह्या पदापर्यंत ते पोहोचले. हा, किंवा शिवरायांसारखी माणसं अशी खूप मोठी मोठी नेते आहेत किंवा आपल्या महिला आहेत. सावित्रीबाई, आज मी बोलते ते सावित्रीबाई फुलेंच्यामुळेच बोलते, बरोबर आहे ना? त्यांनी जर शिक्षणाची कवाडे उघडी केली नसती तर आज आमच्या महिला, आमच्या भगिनी ह्या इतक्या इथंपर्यंत येऊन पोहोचल्या नसत्या. खूप काही या मोठ्या लोकांच्या विषयी सांगण्यासारखे विषय आहेत, पण मी तुमचा अधिक वेळ न घेता, कारण आज आपल्या इथं जे लोक आलेले आहेत त्यांचे हे ऐकण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. मला पुन्हा एकदा जाधव सरांचा आभार मानावं लागतं आणि या ठिकाणी आबांना सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी मनपूर्वक आदरांजली वाहते. जाधव साहेबांना इथून पुढं असेच कार्यक्रम चांगले चांगले घेत चला आणि आम्हालाही बोलवत चला. आम्हालाही तुमचा खूप अभिमान आहे आणि म्हणून आम्ही विद्या शिंदे आम्ही जाधव साहेबांचा थोडासा सत्कार का करणार आहे, कारण अशी मुलं घडणं आणि आपल्या वडिलांच्या, आई वडिलांची काळजी घेणं, कारण आत्ता माहिती आहे आता मुलं किती काळजी घेतात आणि काय करतात, आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि आपल्याही जिवंत असणाऱ्या आई वडिलांची सुद्धा काळजी घ्यावी आणि त्यांचंही स्मरण ठेवावं. या ठिकाणी माझे दोन शब्द मी संपवते. जाधव साहेबांचा आम्ही विद्या आणि मी दोघीजणी थोडंसं सत्कार.
धन्यवाद. बघा, म्हासुर्णेकर ताई आणि विद्याताई यांनी खरोखर हे उपक्रम विशेष आबांचे चिरंजीव पुत्र व्हावा ऐसा नाही का गोंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, खरोखर पुत्र असा जन्मावा की खरोखर विद्याताई शिंदे भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या शिवसेना शिरळ विभाग प्रमुख ह्या इथं आलेल्या आहेत. ते असे उपक्रम राबवतात दाजी, म्हणून संजयजी जाधव साहेब यांचा सत्कार प्राध्यापक सौ म्हासुर्णेकर विजया चंद्रकांत मॅडम या करतायत. खरोखर आज जरी स्मृतिदिन असला तरी एक वेगळं असं आपणाला दिसत आहे. कुठल्याही प्रकारचं एखादं 5 वर्षानंतर किंवा इतके आपण पाहतो की वर्षश्राद्ध म्हटलं की सकाळी कार्यक्रम उरकायचा, नैवेद्य दाखवायचा आपण पूर्वश्रमीचे, आणि मग झाला कार्यक्रम, बरोबर का? काशीळकर साहेबांना माहिती आहे. आणि स्मृती दिन म्हटलं की पुण्यतिथी म्हटली की मग उपस्थिती मात्र एवढ्या लांबून सुद्धा हे सर्व मंडळी इथं आलेले आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत.
ए, अजून एक
आणि म्हासुर्णेकर ताई यांनी आपले विचार इथं व्यक्त केले, त्याबद्दल म्हासुर्णेकर ताई आणि विद्या शिंदे ताई यांचं खूप खूप आभार. यानंतर या कार्यक्रमासाठी जे प्रमुख मान्यवर मंडळी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये पंडित सिरसाट साहेब, धम्ममित्र निवृत्ती मगरे यांना, धम्ममित्र प्रकाश कांबळे, धम्ममित्र राजेंद्र जाधव, तसेच RPI पक्ष प्रमुख तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रल्हादजी माने साहेब हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं या जाधव कुटुंबियांच्या वतीनं खूप आभार. यानंतर आपण जे मुख्य प्रवचनकार आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण पुढे येऊन आसनस्थ व्हावं. खरोखर आपण ज्यांचे प्रवचन ऐकणार आहोत असे आमचे धर्मचारी खास मुंबईवरून उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूपच ते TV star आहेत, शिवाय एक पात्री प्रयोग करतात. मी महात्मा ज्योतिराव फुले बोलतोय, हे मोठमोठ्या ठिकाणी कार्यक्रम होत असतात आणि काही अवधीतच त्यांचे आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण त्यांना निमंत्रित केलं आणि दाजींनी लगेच होकार दिला आणि मुंबईमधून ते निघाले. थोडंसं यायला उशीर झाला, तसे ते पाटणमध्ये लवकर आले होते, परंतु इकडं बस न मिळाल्यामुळं, गाडी न मिळाल्यामुळं थोडासा विलंब झाला. त्यांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो, जरा उशीर झाला म्हणून. तर आज या ठिकाणी जे धम्मचारी उपस्थित आहेत त्यांचंही आपण प्रवचन ऐकणार आहोत, परंतु तत्पूर्वी आबांच्या 5व्या स्मृतिदिनानिमित्त आपण आदरांजलीपर सन्माननीय प्रल्हादजी माने साहेब यांना मी विनंती करतो की आपण आबांना आदरांजलीपर 2 शब्द व्यक्त करावेत अशी विनंती करतो.
जगाला शांततेचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः अभिवादन करतो.
खुर्च्या भरपूर आहेत, आपण बसून घ्यावं.
आज या ठिकाणी आबांचा 5वा स्मृतिदिन संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय धम्मचारी, आमच्या म्हासुर्णेकर वहिनी, त्याचबरोबर सेनेच्या पदाधिकारी उपस्थित काशेलकर सर, भंडारे सर, मगरे अण्णा, कैलास नंदकुमार, राजेंद्र जाधव, प्रकाश कांबळे, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आबांचा जीवनपट माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी मला वाटतंय सविस्तर मांडला असावा.
बसून घ्यायचा आहे.
आबांचा आणि माझा जो संबंध आला, आबांच्या स्वभावातले काही पैलू मला अभ्यासता आले. खरं तर चळवळीत काम करत असताना, तालुकाभर फिरत असताना विश्वास त्या काळापासून माझा कार्यकर्ता, ह्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला त्या नेवकणी गावामध्ये यायचो त्या त्या वेळेला.